आज आम्ही इथं राहायला आहे. खूप सुंदर पद्धतीचं घर आहे इथं असं यांचं आहे. बघा चुली कशा आहेत त्या छोट्या छोट्या. हां.
हमारा नाम सुखलाल चौधरी.
हां.
ग्राम भीकमपुर, तहसील सेवरा, जिला जबलपुर.
धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. इकडे देशी गाई आहे, बघू शकता ही खूप सुंदर. आज यांच्या घरामध्ये आपल्याला एकादस आहे आणि इथं असं चुलीवरती
सरस्वती
इथं असं चुलीवरती आहे ना खिचडी करून देत आहेत आपल्याला. खिचडीमध्ये भोपळा घातलाय फोडून अख्खा एक. इथं असं असं घेतलंय. बाबू नाम बोल.
बोल दे क्या सरस्वती बोलो.
नाम बोल दे. इकडे असं आमची राहायची सोय केली खूप सुंदर पद्धतीनं. हे इथं असं आहे ना, हातरून वगैरे ठेवतात आणि वरती सामान वगैरे ठेवायला असा पाळणा बनवला. हा खूप सुंदर पाळणा आहे. जुनं घर आहे खूप हे. नर्मदे हर. आज यांच्या इथं संध्याकाळच्या जेवणाची सोय केली. खिचडी करतायत आणि त्याच्यामध्ये भोपळा घालून खिचडी करतायत मस्तपैकी आणि त्यामध्ये दूध पण घालणार आहे. त्यामध्ये त्या पद्धतीनं दुधामध्ये खिचडी आणि भोपळा घातलेली. आज एकादस असल्यामुळं हे लोक आपल्याला खिचडी बनवून देतात. नर्मदे हर. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. आज सकाळी गोरखपूरमधून निघलो आम्ही. तिथून 6 वाजून 20 मिनिटांनी निघलेलो. आता 7:30 वाजलेत. 6 किलोमीटर अंतर आलं आहे आपण पुढं. आता हे गाव लागलं एक कोळकुट्टी म्हणून. इथून पुढं बरगी डॅम्पला जायचं आहे. बरगी डॅम आजचा टार्गेट आहे 30 किलोमीटरचा. चला तर मग जाऊ आपण. रोजच्याप्रमाणे आजचा हा प्रवास सुरू आहे. आजचा 13वा दिवस. नर्मदा माताच्या आशीर्वादाने आमची परिक्रमा सुरू आहे. हे बघा सूर्यराज पाठीमागं येत आहेत. इकडची सुख सकाळ खूप सुंदर अशी सकाळ झालेली आहे. एक तळ आहे खूप सुंदर आणि आमची परिक्रमा दिवसेंदिवस गोड होत चालली आहे, आनंदमय होत चालली आहे. नर्मदे हर. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या तळ्यामध्ये कमळ आहेत, पलीकडच्या साईडला आहेत.
इकडं मोठमोठे झाड.
नर्मदे हर. विटू.
नहीं, वो अलग हम छह जन ही खाते हैं।
विटू, विटू.
चार पाच लोग है वो.
विटू.
ते काय धान्य ठेवायचं आहे वाटतं.
विटू.
धान्य ठेवायचं. हा, हे धान्य.
विटू.
ते बी त्यालाच ते धान्याचं जायचं टोपणं.
पाहू शकता इकडची प्रथा ही अशी.
पारंपरिक नृत्य, लोककला, पारंपरिक नृत्य.
त्या साईडचं हे लोककला पारंपरिक नृत्य आहे.
हॅलो, नमस्ते.
त्यांचा पोशाख पण हा पारंपरिक आहे. पारंपरिक नृत्य, पोशाख खूप सुंदर.
तू घेऊन ये, मी जातो.
रामघाटीला आता आम्ही पोहोचतोय. त्याच वाटोळा इथून पुढे 2 मिनिटाच्या अंतरावरती रामघाटी आहे.
नाही दिले परत.
आंब्या झाड मगाशी बघितलेलो आपण, आता हे दुसरं बघा आंब्या झाड किती. मगाशी बघितलेलं त्याचाच भाऊ वाटतंय. किती मोठं आंब्या झाड आहे. निसर्ग किती सुंदर आहे हा. स्प्रिंकलरनं पाणी चालू आहे. नर्मदे हर. खूप सुंदर. इथूनच इकडे वळायचं. नर्मदे हर.
आप अभी खुलरी में हो, खुलरी से आपको सीधे डोड़वारा जाना है।
हाँ,
डोड़वारा से पास में धुआंधार वाटरफॉल है, भेड़ा घाट जिसको बोलते हैं।
2000 फॉल है. आपका नाम?
मेरा नाम लक्ष्मण लोधी।
और वो जिधर आपने बाल भोग दिया उनका नाम?
बड़खेरा के हिम्मू साहू।
हिमू साहू. हाँ, उन्होंने बाल भोग दिया.
बाल भोग दिया आपको, वहाँ आपने बाल भोग किया, वहाँ आपके स्थान आपको धुआंधार के लिए निकले।
हाँ, नर्मदे ओ नर्मदे हर. नर्मदे हर. भेडाघाटला जाताना मध्ये एक गाव लागते. त्या गावामध्ये छोटे छोटे नंदीचे असे कारखाने आहेत. असे जागी जागी छोटे छोटे जे नंदी बघतोय आपण, कुरणाच्या दगडामधले मूर्त्या, शंकराच्या मूर्त्या, नंदी असे ह्या गावामध्ये भरपूर बनवतात जागे. नर्मदे हर.
हे बघा, असं असं असे चांगले चांगले. नर्मदे हर. आतमध्ये मोठा कारखाना आहे इकडं. नर्मदे हर. असे घरोघरी इथं शंकराच्या छोट्या मूर्त्या, नंदी, दगडावर कोरीव काम मोठ्या प्रमाणात ह्या गावामध्ये केलं जातं. नर्मदे हर. नर्मदे हर. हा. घरं किती भारी आहे तिकडची. नर्मदे हर. पुढच्या साईडला भेडाघाट आहे, भेडाघाटला जायचं आहे. आणि तिथून असे नदीच्या काठाकाठानं पूर्ण सगळी मंदिर आहेत, वेगवेगळे घाट आहेत महत्वपूर्ण. आता आम्ही तिकडेच चाललोय भेडा घाटवर. रामकृष्ण हरी. आता एका जागी एका घरामध्ये. नर्मदे हर.
अरे हम मैया मैया के नाम ढूंढ रहे हैं।
हे बघा, ही मैया आहे ना, आम्हाला बघून पिशवीतनं काय ते शोधून देते. थांबा थांबा म्हणून सर्वांना थांबून घेतलंय. काय शोधून देते बघू. नर्मदे हर. हे बघा, वेडी वाकडी भक्ती. लांबून बघून सायकल थांबवून त्या मैयेनं पैसे हुडकून पैसे काढून दिलेत. नर्मदे हर. अशी भक्ती आहे इकडं, वेडी वाकडी. नर्मदे हर. आणि इकडं पाटाचं पाणी जात नाही, इकडे असं स्प्रिंकलर राहून पाणी शेताला पाजलं जातं. सऱ्या पाडायचा विषयच नाही इकडं. असं स्प्रिंकलरनं पूर्ण रान भिजवून घेतात. आता इथं पेरणी करून पाणी सोडलेलं आहे असं. हे बघा, स्प्रिंकलरनं पाणी असं सोडलं जातं. नर्मदे हर.
50,000 रुपये वर्षाला वाचायला लागला.
आता इथून पुढं भेडा घाट आहे. हे बघा, एका टायमाला एवढी एवढी पोती इकडं भात होतो. भाताचं शेती खूप आहे इकडच्या साईडला.
आंब्याचं वृक्ष मिळालेलं आहे आम्हाला.
हे बघा किती छोटस आहे.
एक 5-6 जण मिळून जरी आपण याला असं हाताला हात जोडलो तरी आम्ही त्याला कव्हर करू शकणार नाही.
हा,
अशी छोटी छोटी झाडं आपल्या आसपास असणं गरजेचे आहे, तरच आपण सुखी राहू.
हे बघा किती छोटस झाड आहे. इकडे पण आहे छोट आणि इकडे पण आहे
असं त्याचाच भाऊ आणि इथे काय बाजूला
आणि तिकडे पुढे पण आहे. विचार करायला आंब किती लागत असतील
आणि किती माकडं खातात.
आणि किती माकडं आंब्यावरची खात असतील. नर्मदे हर. हाँ बोलिए भाई साहब, आपका नाम? नर्मदे हर.
नर्मदे हर. मेरा नाम राजेश झारिया है, मैं ग्राम सेमरा का रहने वाला हूँ। और क्या बोलना?
आपका नाम बोलिए.
नारायण पटेल, सेमरा गांव।
नारायण पटेल. इधर देखो. दीदी, दीदी आपका नाम? कौन से कक्षा में पढ़ते हो? यांनी इथं आमच्यासाठी यांना बालभोगची सेवा केली. इथे गरम गरम समोसे, वडे आणि जिलेबी वगैरे आम्हाला खायला दिली. आम्ही यांचे आभारी आहोत खूप. धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर. त्याला गाव लागले की त्या गावातून पुढे चाललोय आम्ही. हो, इकडे एक द्या.
हे पण आहे
तसं घाबरायचा काही विषय नाही आहे, तरी सुद्धा सूर्योदयाच्या अगोदर
सूर्यास्तानंतर जाऊ नये.
सूर्याच्या नंतर न जाऊ नये. तसं सुरक्षित आहे रस्ता हा सगळा आणि मा नर्मदेचा आशीर्वाद असल्यामुळे तर विषयच नाही.
फुलं बघ कसली रंगीबेरंगी.
काळजी.
हे बघा पुढं जा.
घाट नर्मदे हर. घाट पिपळ्यामधून आम्ही आता निघलोय. मधून हा असा रानातून रस्ता आहे आणि एका साईडला जंगल आहे. तुम्ही आता मागच्या साईडला बघितला जे जंगल, त्या जंगलामधून खूप आवाज येत होता. मामा, ते आवाज कशाचा होता हो?
कशाचा आवाज होता म्हणून चौकशी केल्यानंतर असं कळलं की ते लांडगे होते.
खूप जोरजोरात आवाज येत होता.
तिथल्या लोकांनी त्याला ओ भेडे की आवाज आहे काय ते बोलले.
मग तुम्ही इथून कधी प्रवास करत असाल तर
तर का एकत्र प्रवास करावा,
हा काळजीना,
एकट्याने एकट्याने करू नये आणि हे संध्याकाळी लवकर पोचावं.
काळजीपोटी. हा रानातला रस्ता आहे पूर्ण, त्यामुळे काळजीपूर्वक इथून प्रवास करावा. नर्मदे हर.
त्यामध्ये ज्या टायमात कुत्रं पळून जाते त्या टायमात लक्षात ठेवायचं.
नर्मदे हर. चा 17वा दिवस. विश्वाचे चालक धालक शिवशंभो, माता पार्वती यांची सुपुत्री मा नर्मदा माता या परिक्रमाला सुरुवात 17व्या दिवसाला. आज 6 वाजता चालायला सुरुवात केली आहे. खूप थंड आहे आज. इतकी थंडी आहे का बघायला नको. खूप थंडी आहे आज. अचानक थंडी वाटली. काल एवढी थंडी नव्हती, आज थंडी वाढली. ह्या घाटातून चालतंय. हा खूप मोठा घाट आहे. निसर्ग, सूर्यदेवता पाठीशी आपल्या आणि तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने आजच्या प्रवासाला सुरुवात करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, त्याचे स्वागत. त्या गावाचं नाव आहे नायगाव. नायगावमध्ये आलोय आम्ही आता. इथून पुढे जायचं आहे. काल जिथं आम्ही रात्री मुक्काम केलतो, सचिन साहू यांनी पुरी भाजीचं जेवण करून वाढले रात्री. दोघं नवरा बायकोनी खूप मनापासून सेवा केली. त्यांच्याच घरात राहिलेलो आम्ही, बाहेरच्या साईडला व्हरांड्यामध्ये. सकाळी लवकर उठून आम्हाला चहा करून दिला. गरम पाणी देत होते, नको म्हणलं आम्ही. नर्मदे हर. परत आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केल्या. पूर्ण असा हे घाटामधून रस्ता आहे हा. स्कूल बस, अशी रोड आहे सगळी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा लिंबा झाड खूप मोठं आहे आणि बसायला कट्टा केला आहे. हे असा ए आकारात आहे. हे पाहू शकताय, पूर्ण ए आकारात कट्टा आहे हा. सेंटरला लिंबा झाड आहे, खूप मोठं लिंबा झाड आहे. ही गावची सुरुवात. पाणी वगैरे घेऊन येत आहेत.
काय दृश्य आहे सुंदर. हे बघा नर्मदा माता, पाण्यातून वाफा वाफा यायला लागल्यात.
बुकेमध्ये घालायचीच नाही ते मगाचं पण.
सूर्यनारायण. नर्मदे हर. हे बघा किती काठावरून चाललोय आम्ही, एकदम किनाऱ्यावरून चाललोय नर्मदा माताच्या ह्याच्यातून. अशी पायवाटा ही नर्मदा नदी.
आज एकादशी आहे म्हणून रताळाची वेल मिळाली आहे.
आज एकादशी आहे आणि हे बघा रताळ्याची वेळ. हे बघा हे रामकृष्ण हरी पांडुरंग हरे. खूप सुंदर. हे बघा इतकं धुकं आहे की 4 पावलाच्या अंतरावरचा माणूस दिसत नाही. खूप धुकं आहे.
किती वाजले ते सांग.
8 वाजून 5 मिनिटं झालेत.
आता वाजून गेले तरी दिसत नाही.
8 वाजून गेले तरी पण हे एवढं धुकं आहे. हा बघता हे छोटीशी नदी. असं वाटतं हिमालयात आले. खूप थंड आहे. 4 डिग्री सेल्सिअस तापमान. नर्मदे हर,
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
नर्मदे हर.
ठीक आहे.
ही बघा वनस्पती कसली आहे, वेगळीच आहे. फुलं आलेत गुलाबी गुलाबी. नर्मदे हर.
नमामि देवी देवी नर्मदे
नमामि देवी नर्मदे.
तिथे खाली आहे रस्ता.
त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे.
मामाश्री.
त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
हे बघा पठार आहे, पठार कसं किती भारी शेती करतात तिकडं.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
हे बघा, मामा आले, मुरली काका पण आले. पाय स्लिप होत्या शिस्तात त्या. यात पुढे हवा, मुरली काकांना पुढे होते. मुरली काका, काठी टेका, दाबा.
हो, काठी टेकायच लागलो.
या, धरा. शिस्तात या. जंगलातून सकाळचे 7 वाजून 58 मिनटं झालेत आणि हा असा जंगलातून रोड आहे. हा बघा, खूप सुंदर. आता इथून पुढे लगेच नर्मदा माता पुढच्या साईडलाच आहे. हे बघा, पाण्याचा आवाज येतोय. नर्मदे हर, हर हर महादेव. पाहू शकता, झरे आहेत असे.
इथे नाही रस्ता असा झाला.
यही से ना बाबाजी?
राम येस.
हा, असा रस्ता आहे.
असा आहे.
हा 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 हा.
डोंगराचं पाणी.
बघा, हे झरे, डोंगरातलं पाणी येते. पाहू शकताय किती मस्त झरे आहेत. असा रोड आहे ह्यो. हे बघा, खाई सगळी. अरे यार. नर्मदे हर. आज एकादस, 17व्या दिवसाला सुरुवात केली आम्ही. हे बघा, धुकं किती भारी आहे, खूप धुकं आहे. आणि हे असं इकडे पुढे घाट, हा मोठा घाट आहे असा. ह्या घाटातून उतरायचा आहे.
इथेच आहे की.
बरोबर अंतर ठेवा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. सनातन नर्मदा आश्रम, रामकुंड, रामघाट, घोगरा ग्राम, कैलाश भारती मौनी महाराज, जबलपुर जिला.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
काल रात्री आम्ही इथे वस्ती केलतो. खूप सुंदर जेवणाची हे दिलं आम्हाला, सोय करून दिली. भाकरी, वरण, भात, खूप चांगल्या पद्धतीने आमची सोय केली. आतल्या साईडला राहायला पण सोय, गादी वगैरे दिली, अंथरायला चादर, पांघरूण सगळं दिले. थंडी खूप आहे इकडं. बाबाजी, थंडी कायम असते एवढी इकडं? ठंडी ठंडी इतना ज्यादा रहती है हमेशा इधर?
हमेशा नहीं रहती. अब ठंड का मौसम है तो ठंड में तो है ही सर्दी. अभी 3 दिन से सर्दी ज्यादा हुए.
अभी तो मोबाइल पे चेक किया, 4 डिग्री तापमान है सेल्सियस है. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आजचा 17वा दिवस. 17व्या दिवसामध्ये आज आम्ही जबलपूर जिल्ह्यामध्ये रामघाटी या आश्रममध्ये आहे. हे रामघाटी आहे, आश्रम आहे. इथं पाहू शकता तुम्ही, आजचं तापमान आहे फक्त 4 डिग्री सेल्सिअस आहे. एवढी थंडी आहे. काल रात्रीपासून खूप म्हणजे खूप थंडी आहे, बघायला नको. बघा इकडं असं पाठीचं धुकं खूप पडलं इकडं. थंडी म्हणजे काय बघायला नको, भरपूर थंडी आहे. 4 डिग्री थंडी म्हणजे काय झालं. रात्रभर झोप नाही, कुडकुडत बसले सगळे. खरं खूप मज्जा येते. नर्मदा माता हे सहन करायला ताकद देते. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. हे बघा पाठीचा, इथून 2 मिनिटं अंतरावरती नदी आहे. मा नर्मदेचा फोटो खूप सुंदर. आणि बऱ्यापैकी सगळे आपल्या इथले महाराष्ट्रातले सगळे आहेत. इथं राहिलेलो आम्ही रात्री. आपले आराध्य दैवत आणि तुळजाभवानी पण आहेत, विठ्ठल रुक्मिणी. असा आश्रम आहे. आम्ही इथं आज रात्री असतो आहेत. आम्ही असं राहिलेलो वरती आहे, हे खाली आहे. या इथंच पुढच्या साईडला नदी आहे. धुकं पाहू शकता किती धुकं पडलंय. इथं पुढच्या साईडला एक मंदिर आहे. इथून असा आता परत पुढचा परिक्रमाचा रोड आहे. हे बघा, असाच कडकडनं कडकड नदीच्या काठे परिक्रमाचा. तेव्हा ती लहान चिमुकली काही तिथे खेळते दिसते. धुक्यातून नाही दिसणार, त्या घरापाशी आहे लहान चिमुकली. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप धुकं पडले.